नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
भिंगार स्मशानभूमीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडे निधीची मागणी. पावसाळ्यात अंत्यविधीस अडचणी, नव्या शेड व लाईटसाठी विकास निधीची गरज. आमदार जगताप यांच्या माध्यमातून प्रश्न मार्गी लागेल, संजय सपकाळ. भिंगार शहरातील स्मशानभूमीची दुरावस्था लक्षात घेता नागरिकांना अंत्यविधीसाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामुळे स्मशानभूमीच्या विकासासाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसचे भिंगार शहराध्यक्ष संजय सपकाळ यांनी आमदार संग्राम जगताप यांना दिले. यावेळी झहीर सय्यद, विशाल बेलपवार यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. स्मशानभूमीतील सध्याची परिस्थिती अतिशय खराब असून पत्र्याचे शेड पूर्णतः जीर्ण झाले आहे. विशेषतः पावसाळ्यात अंत्यविधी करताना व शेडच्या अभावामुळे दुःखद प्रसंगीही अडचणींना सामना करावा लागतो. याशिवाय रात्रीच्या वेळेस लाईटची कमतरता असल्याने अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. भिंगार स्मशानभूमीत नव्याने पत्र्याचे शेड उभारावे, लाईटची व्यवस्था करावी, तसेच दशक्रिया विधीसाठी बसविण्यास बनविलेल्या ओट्यांच्या वर शेडची व्यवस्था करावी व स्मशानभूमीच्या इतर विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी भिंगार शहर राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आली आहे. भिंगारमधील अनेक प्रलंबित विकास कामे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मार्गी लागलेली आहेत. सध्या पावसाळ्यात स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी अडचण निर्माण होत आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून सदर स्मशानभूमीसाठी भरीव निधी उपलब्ध होऊन प्रश्न सुटणार आहेत.